मी शिर्डी विधानसभेची निवडणूक यापूर्वी लढवली होती. 13,000 मतांनी मी 13 फेऱ्यापर्यंत पुढे होतो. माझ्या पत्नी लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून ममता पिपाडा दोन वेळेस राहता शहरात हजारो मतांनी त्या ठिकाणी निवडून आल्या होत्या. मीही नगरसेवक म्हणून एकाच वार्डात 1800 मतांनी त्या ठिकाणी निवडून आलेलो होतो. असे असताना आत्ताच्या या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मला 78 गावांमधून फक्त 1500 मतं पडली. सर्वसामान्य जनतेने जो प्रतिसाद आम्हाला दिला होता, किमान 50 ते 60 हजार मतं आम्हाला पडतील अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा होती. आणि गेल्या 2 दिवसामध्ये हजारो फोन त्या ठिकाणी आम्हाला आले. लोकांना विश्वास बसायला तयार नाही. लोक त्या ठिकाणी संभ्रमात पडलेले, इतकी कमी मतं पिपाडाजींना कशी काय त्या ठिकाणी पडली? त्याचं कारण आहे की आमच्या ज्या रॅल्या निघाल्या, हजारो लोक रॅल्यांमध्ये सहभागी होते. 2-2, 2.5-2.5 किलोमीटरच्या रॅल्या त्या ठिकाणी निघालेल्या होत्या. राहत्या शहरातील सभा उच्चांकी अशी सभा त्या ठिकाणी झालेली होती. उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वसामान्य जनतेने आम्हाला त्या ठिकाणी दिलेला होता. गेल्या 14 दिवसामध्ये 78 गावांमध्ये आम्ही यंत्रणा उभी करून त्या ठिकाणी अपक्ष मधून उमेदवारी असताना सुद्धा चांगला लढा त्या ठिकाणी दिला. सर्वसामान्य जनतेला प्रश्न पडलेला आहे की इतकी मतं कमी कशी काय त्या ठिकाणी पडली? मी या निमित्ताने जनतेला विचारू इच्छितो की सत्य काय, असत्य काय, आपणच त्या ठिकाणी ठरवा. ज्यांनी ज्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्या सर्व जनतेला मी मनापासून त्या ठिकाणी अभिवादन करतो.